नमस्कार, welcome to my channel. माहिती आहे का, हा आहे आमच्या विदर्भाचा एकदम फेमस असा डाळ पालक वडा. तर हा डाळ पालक वडा जेवढा फेमस आहे तेवढाच खमंग, खुसखुशीत आणि बनवायलाही तितकाच सोपा आहे. पावसाळ्यात तर आणखीच चव वाढते. तर हा डाळ वडा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ, 5 चमचे हरभऱ्याची डाळ 4 तासासाठी भिजवून घेतलेली आहे. आता पाणी काढून घ्यायचं आणि 2 चमचे मुगाची डाळ आणि 2 चमचे हरभऱ्याची डाळ भिजवलेली बाजूला काढून ठेवायची. उरलेली मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी न घालता आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचे. बारीक म्हणजे मध्यम वाटायचे, एकदम फाईन पेस्ट नाही करायची. साधारण अशा पद्धतीची ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. आता यामध्ये आपण जी बाजूला काढून ठेवलेली मुगाची आणि हरभऱ्याची डाळ होती ती घालायची. त्यानंतर मी सोबतच याचे अर्धी वाटी शेंगदाणे भिजत घातले होते ते सुद्धा घालून घेऊयात. त्यानंतर जाडसर कापलेला कांदा, हिरवी मिरची, ठेचलेला लसण आणि किसलेलं अद्रकसुद्धा घालायचे. सोबतच घालूया आपण अर्धी वाटी पत्ताकोबी, खूप छान चव येते. त्यानंतर घालूया एक मोठी वाटी भरून पालक, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर जाडसर कुटलेले धने, जिरे आणि बडीसोपची पावडर घालायची, थोडीशी हळद घालायची, लाल मिरची पावडर आपल्या आवडीप्रमाणे, चवीनुसार मीठ घालायचं आणि याला फक्त आपल्याला मिक्स करायचे. एकदम असं फेटून वगैरे असं पीठ तयार करायचं नाही आहे, फक्त मिक्स करायचे, कारण यामध्ये वस्तू सर्व अशा आहेत की ज्याने याला पाणी सुटू शकते. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने याला मिक्स करायचे आणि छान याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. आता हे गोळे तयार करून डायरेक्ट आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे, कारण शक्यतो आपल्याला जर वडा कुरकुरीत करायचा असेल तर तो नक्कीच डबल फ्राय करावा, म्हणजे तो जास्त वेळ कुरकुरीत राहतो आणि जे राहिलेलं जे बॅटर राहतं त्याला पाणी सुटायची पण भीती राहत नाही, कारण ते एकदा वरचं त्याचं कवर कुक झालेलं असतं, आतमध्ये त्याला काही पाणी सुटत नाही. तर अशा पद्धतीचे आपले अर्धवट तळलेले वडे इथे तयार झालेले आहेत. आता या वड्यांना आकार तळण्यासाठी आपल्याला आकार द्यायचा आहे, तर तो आकार अशा दोघं हातांच्या तळव्याच्या मध्ये एक गोळा घेऊन त्याला असं प्रेस करायचं आहे, म्हणजे छान आकार येईल. शक्यतो असा गोल आकार देण्याचा प्रयत्न करायचा. हाताला जर थोडंसं गरम वाटत असेल तर हाताला थोडं पाणी लावायचं. अशा पद्धतीचे वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बऱ्यापैकी हे वडे आमच्याकडे मिरची किंवा कढीसोबत खाल्ल्या जातात. शक्यतो ज्या वेळेला हे वडे बनवसाल तर नक्कीच तुम्ही कढी बनवायला विसरू नका. एकदम सिंपल गोड आंबट कढी आणि हा पालक मुंगडाळचा वडा एक नंबर कॉम्बिनेशन लागते. तर इथे आपले खमंग खस्ता खुसखुशीत असे विदर्भ स्पेशल डाळ पालक वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर हे तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.